दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड सर यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे आणि सर या ठिकाणी आलेले आहेत, त्याबद्दल सरांचे शतशः आभार.
नाही नाही, तुम्ही उद्या परवा येणार आहेत, परवा येणार आहेत.
पंधरा तारखेला त्यांचं हे आहे. हो, परवा येणार.
हां, मला मेसेज आला होता.
पंधराला त्यांचा एकाहत्तरवीचा कार्यक्रम आहे.
हां, त्यांनी ते ओल्ड एज सेंटर पण केलं ना.
Old age centre.
आज या ठिकाणी माननीय डॉक्टर पवन बनसोड सर स्वतः वाढण करण्यासाठी या ठिकाणी I P S वाढण करण्यासाठी आलेले आहेत, त्याबद्दल सरांचे शतशः आभार. आज या ठिकाणी यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर पवन बनसोड सर वाढण करत आहेत आणि या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी वाढण करण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ श्रीकांत मेश्राम सरसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
रांगेत रांगेत बाई इकडे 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 रांगेत रांगेत.
या ठिकाणी डॉक्टर कविताताई खरोडदेव मॅडमसुद्धा आहेत. Doctor Pawan Bansod sir I P S अधिकारी यवतमाळ पोलीस अधीक्षक आहेत.
रांगेत एका मागे एक, एका मागे एक.
मॅडमसुद्धा या ठिकाणी सहपरिवार येऊन या ठिकाणी निराधारांना मायेचा घास देत आहेत,
येता इथे इकडे. ओ काकू,
ओ काकू, काकू
त्याबद्दल
इकडे.
ए मावशी.
यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर पवन बनसोड सर सहपरिवार येऊन या ठिकाणी निराधार निराश्रितांना मायेचा घास देत आहेत. त्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक I P S अधिकारी माननीय डॉक्टर पवन बनसोड सरांचे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधारांना मायेचा घास देण्यासाठी आज या ठिकाणी सहपरिवार येऊन वाढण करत आहेत. आणि यासोबतच मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम सर, आदरणीय डॉक्टर कविताताई बोरकर मॅडम या ठिकाणी वाढण करत आहेत. त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार.
वाट्या पाहिजे का अजून? हो ना, भात हो ना.
या ठिकाणी संपूर्ण नंददीप नंददीपची टीमसुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि आमचे मित्र कृष्णा मुळे वगैरे सगळं सगळे मित्र या ठिकाणी येऊन वाढण करत आहेत. माननीय doctor Pawan Bansod sir I P S police अधीक्षक यवतमाळ यांच्याकडून आज बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल माननीय डॉक्टर पवन बनसोड सरांचे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे.
पण ते हळूहळू कम्युनिकेशन इम्प्रूव्ह होते यांचं, तर ते गावाचं नाव तरी सांगतात. नाही ते निशाण नाही ना, बरोबर त्यांच्या घराच्या गावापर्यंत त्यांना पोहोचवलं. म्हणजे इथे आले त्यांना काहीच माहीत नसतं.
भात नाही का? बरं, समोर याच्या मागून समोर हळूहळू. पोळी खाते ना? पोळी बरं.
माननीय पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर पवन बनसोड सर या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल डॉक्टर पवन बनसोड सरांचे मनापासून आभार, ज्यांनी या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला बरीच मदतसुद्धा केलेली आहे. कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये नंददीप फाउंडेशनची टीम गेली असता त्या ठिकाणी कोणताही त्रास होऊ देत नाही सर. आणि सर सरांनी प्रत्येक पोलीस स्टेशनला माहिती दिलेली आहे की नंददीप फाउंडेशनला कुठल्याही अडचण कोणतीही अडचण होऊ नये यासाठीसुद्धा सरांनी आदेश काढलेले आहेत. सर्व पोलीस स्टेशनला माहितीसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे नंददीप फाउंडेशनची टीम कोणत्याही पोलीस स्टेशनला गेली तर त्या ठिकाणी आम्हाला थांबायची गरज पडत नाही. आणि आज या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक माननीय पवन डॉक्टर पवन बनसोड सर बनसोड सर या ठिकाणी आलेले आहेत. सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
वर्धेला त्यांचं बॅचलर.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूतार्थाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थक्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही, देव भरुनिया राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.